नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शिवाज्ञ स्पर्धा अकॅडमी या युट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आपण आतापर्यंत अपूर्णांक या विषयावर काही प्रश्न बघितले होते, त्याचप्रमाणे आपण आज काही अपूर्णांकावरील काही उदाहरणे आपण इथे बघणार आहोत. तर पहिलं उदाहरण बघा, 6/10 या अपूर्णांकात 6/10 हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल. काय म्हटलंय? 6/10 या अपूर्णांकात 6/10 हा अपूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल असा प्रश्न आहे. मुलं काय करतात, 6/10 अधिक 6/10 असे करत बसतात, त्याच्यामध्ये आपला वेळ वाया जातो. मी तुम्हाला सोपी ट्रिक सांगणार आहे, त्याच्यामध्ये वेळ वाया जाणार नाही. लक्षात ठेवा. काय म्हटलं प्रश्नामध्ये, 6/10 या अपूर्णांकात 6/10 किती वेळा मिळवले असतात बेरीज 3 येईल म्हटलंय, बरोबर आहे? बेरीज किती म्हटलंय? 3 येईल. काय करायचं, 10 गुणिले 3 करायचे, किती ना 30, 30 छेदामध्ये काय 10, बरोबर किती आलं 3. मग बघा 3 आला बरोबर, उत्तर 3 आलाय. मग अंशामध्ये काय 6 आणि खाली किती आहे 10, अंशामध्ये 30 आहे, 30 येण्याच्या अंशाला किती गुणावं लागेल 5 नी, किती गुणावं लागेल 5 नी, बरोबर आहे ना 30/10 बरोबर आहे. मग काय करायचं, 5 5 हे उत्तर आहे का बरोबर? नाही, कारण काय म्हटलं प्रश्न, 6/10 या पूर्णांक 6/10 पूर्णांक किती वेळा मिळवल्या, बरोबर आहे का? मग बघा 5 वजा 1 करा, बरोबर किती ना 4, 4 वेळा. बघा ऑप्शन मध्ये 5 पण असू शकतात आणि 4 पण असू शकतात. बघा 5 वेळा आहे आणि 4 वेळा, ऑप्शन काय 3 नंबर ऑप्शन आहे 4 वेळा, हे उत्तर आपलं बरोबर येणार. म्हटलं टाळा करून बघा एकदा, बघा टाळा करून दाखवतो मी तुम्हाला. 6/10 ऑलरेडी आपल्याकडे दिलेला आहे, 6/10 या पूर्णांकात म्हटलंय, 6/10 या पूर्णांकात म्हटलं आहे, बरोबर आहे. हा 6/10 हा पूर्णांक आपल्याला ऑलरेडी प्रश्नामध्ये दिलेला आहे. 6/10 या पूर्णांकात 6/10 किती वेळा मिळवला? बघा 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा आणि 4 वेळा. बघा 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 5 30, 30/10 किती आलं बरोबर 3 उत्तर आला का? उत्तर आपलं बरोबर 3, बेरीज किती म्हटलंय 3 येईल. ठीक आहे विद्यार्थी, ठीक आहे. अशा प्रकारे दुसरं उदाहरण आपण बघू. अशा प्रकारे आपण आता दुसरं उदाहरण बघू. बघा 6/18 या पूर्णांकात 6/18 हा पूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल. काय म्हटलंय, 6/18 या पूर्णांकात 6/18 हा पूर्णांक किती वेळा मिळवल्यास बेरीज 3 येईल म्हटलं, बरोबर आहे. बरं बघा मगाच्या उदाहरणासारखं उदाहरण आहे, 6/18 मध्ये 6/18 हा पूर्णांक किती वेळा मिळवला बेरीज किती नाही म्हटलं 3 आहे म्हटलं. मग काय सांगितलं तुम्ही, छेद आणि पूर्णांक जो आहे तो उत्तर आला आहे, त्याचे काय करा गुणाकार. 18 3 किती होते 54, 18 3 किती होता 54, छेदात 18 लिहून घ्यायचे, याचा भागाकार किती होतो 18 1 18, 18 3 54, बरोबर 3. मग मी काय सांगितलं तुम्हाला नंतर 6 कितीने गुणला असता 54 येणार? अंशाला कितीने गुणला असता 54 येणार? 9, 6 9 54. छेद आपण जसं तसं लिहून घ्यायचं, बरोबर आहे? 9 9 वेळा ऑप्शन येणार का उत्तर? नाही. मग काय सांगितलं तुम्ही? 9 वजा 1 करा, किती येणार? 8. 8 वेळा. किती आला आपलं उत्तर? 8 वेळा, बरोबर आहे? बघा, ऑप्शन नंबर किती आहे? 8 वेळा. बघा, ऑप्शन नंबर 3. 9 वेळा पण आहे. 9 वेळा येणार आहे का? नाही. तर तुम्ही अशा टाळा करून दाखवा मला आणि कमेंटमध्ये करा. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, ओके, धन्यवाद.